आणि यानंतर आत्ताची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. नायर हॉस्पिटलला बॉम्ब न उडवण्याची धमकी आलेली आहे. धमकीचा मेल हा नायर हॉस्पिटलला आलेला आहे. नायर हॉस्पिटलच्या dean यांना ईमेलवरून ही धमकी देण्यात आलेली आहे. रात्री 11च्या सुमारास हा ईमेल आल्यामुळे भीतीचं वातावरण हे काही काळ इथं पसरलेलं होतं. मात्र पोलीस तपासामध्ये संशयास्पद काहीही आढळून आलेलं नाहीये. आणि त्याचबरोबर ईमेल करणाऱ्या व्यक्तीचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. त्यामुळे काहीसं भीतीचं वातावरण हे नायर रुग्णालयामध्ये पसरलेलं होतं, परंतु पोलिसांकडून याचा तपास करण्यात आला आणि त्यानंतर आता हा मेल करणाऱ्या व्यक्तीचा शोध पोलीस घेत आहेत. या मेलमध्ये नायर रुग्णालयाला बॉम्ब न उडवण्याची धमकी नमूद होती. रुग्णालयाच्या dean ना हा ईमेल पाठवण्यात आलेला होता. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.